राऊंड मारलाय. पुढं मुलं सगळेच आठ राऊंड म्हणजे चारशे मीटरचा एक राऊंड आहे. चौक बत्तीस, साडेतीन किलोमीटर, तीन किलोमीटर. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी सकाळी हे मी छत्रपती शिवाजी महाराज या विद्यालयात जे कॉलेज आहे तिथं ग्राउंडवरती आलो सकाळी सकाळी. मला थोडं पंधरा मिनटं लेट झालं. ते कॉलेज आहे तर इथं काय चाललंय ते पण बघा. मी सकाळी डेली टेन थाउजंड स्टेप्सचं टार्गेट आहे. मी ऑलमोस्ट डबल क्रॉस करायला लागलो आहे. स्टॅमिना तर भरपूर झाला आहे. तर भरपूर मुलं इथं एक्झरसाईज करतात. हे ग्राउंड आहे, भरपूर मोठं रनिंगचा ट्रॅक आहे, चारशे मीटरचा ट्रॅक आहे हा. तर इथं गोळा फेकायचं काम चालू आहे. यांची बहुतेक रनिंग झालेली. मी किती वाजता येते असतील. गुड मॉर्निंग, नमस्कार. एक गोळा फेकलेला बघायचा आहे, दाखवतो मला. ही सगळी गँग आहे. ते या बाजूने गोळा फेकतात. गोळा फेकायचं काम चालू आहे. बरेचसे मुलं डिस्ट्रीब्यूट झालेत बघा. या मुलाचा गोळा जातोय. ऑलमोस्ट थोडासा थोडासा कमी कमी पडलाय का. हे म्हणले जाग्या उभा राहून टाकतोय. म्हणजे भरपूर डेंजर दिसतोय. बघू, थोडा कमी पडलं. काय भानगड आहे याचा? काढताय ना तुमचा आहे, तुमचाच टाक, तुमचा काढत चाल. तुम्ही टाका, काढतोय मी. काय तुमचा नाही, तुम्ही टाका वाटल्यास परत.
आम्ही टाकला नाही, कोण नाही काढला की
हा, तिकडून त्याच्यावर पडलेला एक काढला ना.
त्याच्या वरती नाही, आता इथं पडला ह्याच्या अगोदर.
नाही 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 बापरे, ते कुठे गेलाय आता? दहा किती मीटर झालंय?
आउट ऑफ गोळा बघायचा असेल तरी बघा, एकदम स्लोमो करून दाखवलाय, उगं काटछाट काहीच नाही.
किती मीटर झालंय? आई शपथ ना.
कसा आहे रांगडा पैलवान.
एक्सरसाइज झाली, रनिंग अशी चालू आहे.
सगळं ऑलमोस्ट ग्राउंड खाली झाली. मागे हे बघा ॲथलेटिक सगळं राऊंड मारलाय. पुढं मुलं सगळेच आठ राऊंड म्हणजे चारशे मीटरचा एक राऊंड आहे. चौक बत्तीस, साडेतीन किलोमीटर, तीन किलोमीटर. घाम आलाय भरपूर. हे पाठीमागं ते थांबलेत. या मित्राबरोबर थांबलो होतो मी. या फास्ट आहे थोडं इवर. किती राऊंड मारले आपण सगळे? म्हणजे आठ चौक बत्तीस, चारशे मीटरचा राऊंड आहे ना. भरतीच्या पोरांबरोबर पळणं म्हणजे चॅलेंज आहे स्वतःला. त्यांची किती प्रॅक्टिस झालेली. मी आज आहे तर उद्या ग्राउंड, उद्या महादेवाला, असं फिक्स फिक्स नसतं ना. यांचं रेग्युलर रुटीन आहे. कधी स्प्रिंट असते त्यांच्या, कधी ग्राउंड असतं, कधी डोंगर चढाई असती, कधी गोळाफेक असती. असं व्हेरिएशन भरपूर आहे. तर बघा अजून मुलं काय काय गोळा फेकतायत. हे अकॅडमीचे मुलं आहेत सगळे.